आजच्या कार्यक्रमाचा म्हणजे हृदय असा हा सत्कार सोहळा या सोमवंशी क्षत्रिय समाज संघ तारापूर आयोजित रामचंद्र हिराजी सावे जीवन गौरव पुरस्कार सोहळ्यास उपस्थित अध्यक्षा मनीषाताई सावे, प्रमुख पाहुणे आपले प्रभाकर भाई सावे, गौरवमूर्ती अर्थातच आपले भाई ज्यांच्यासाठी आपण सगळी मंडळी इथे जमा झालेलो आहोत. त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमासाठी कितीतरी मंडळींचे हात इथे लागलेले आहेत. आपले उपाध्यक्ष चंद्रकांत सावे सर, कोषाध्यक्ष दिलीप सावे सर, कार्यवाह निलेश सावे, माझे सर, मला खूप आनंद होतो इथे सरांना बघताना, मुख्य विश्वस्त डॉक्टर नरेश सावे सर, विश्वस्त डॉक्टर विलास सावे, शरद सावे आणि सर्व कार्यकारी मंडळ, त्याचप्रमाणे भाईंचं कुटुंब, संपूर्ण कुटुंब, भाईंचं म्हणण्यापेक्षा आमचं कुटुंब इथे उपस्थित, सुहास राऊत, अजय राऊत आणि बरीच मंडळी इथे आहेत की सगळ्यांची नावं जर मी घेऊ लागले तर खरोखर सगळीच मंडळी, जसं आपण म्हणतो की आपलीच माणसं आहेत सगळे, आपल्याच माणसांनी केलेला हा सोहळा. तर आणि मान्यवर व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील मान्यवर, पहिल्यांदा सोमवंशी क्षत्रिय समाजास मी धन्यवाद देते की कारण हा आपल्या घरचा कार्यक्रम. आत्ताच कितीतरी निलेश सावेंनी आता कितीतरी पुरस्कार वाचले, त्यात आमच्या Sarvad foundationचा जीवन गौरव पुरस्काराचा पण समावेश होता. पण तरी सुद्धा मी सांगू इच्छिते की हा जो पुरस्कार आहे हा खरोखरच अनन्यसाधारण, कारण हा घरचा पुरस्कार आहे, आपल्या समाजाचा पुरस्कार आहे. आणि म्हणूनच प्रथमतः मी लहान तोंडी मोठा घास घेऊन भाई तुमचे खूप खूप अभिनंदन करते. एक परिपूर्ण आयुष्य म्हणजे काय ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे भाई. रक्ताची नाती ही महत्वाचीच असतात, कधी आपल्याला माहितीच आहे की रक्ताची नात्यासाठी आपण जपतच असतो, पण रक्ताच्या नात्या पलीकडले नातं असतं आणि ते भाईंनी माझ्यासारख्या अनेकांशी जोडलं आणि म्हणूनच आपण सगळेजण इथे उपस्थित आहात. उत्कृष्ट शेतकरी, शेतीतज्ञ, अत्युत्तम पर्यटन उद्योजक, सिद्धहस्त लेखक, प्रचंड ज्ञानी, जिज्ञासू व्यक्तिमत्व आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माणुसकीने ओतप्रोत व्यक्ती म्हणजे भाई. भाईंची मुले, मुली, सुना, जावई सर्वांशी म्हणूनही माझंही एक घट्ट नातं. ज्या क्षेत्रात भाई गेले तिथे त्यांनी सोनच केलं, सोन्यासारखी माणसं जोडली. भाई अजातशत्रू. एकदा भाईंशी बोलताना अलीकडेच मी भाईंना सांगितलं, भाई तुम्ही अजातशत्रू आहात. ते म्हणाले नाही, मलाही शत्रू होते. मग म्हटलं तुमच्याशी शत्रुत्व घेणारी जर माणसं असतील तर मग कोणीतरी म्हणजे कोणीतरी म्हटलं होतं मागे की रावण असेल तर रामाला महत्व, मग कदाचित तुमचं महत्व वाढवण्यासाठी ती व्यक्ती तुमचं शत्रुत्व जोपासत असतील असं मी भाईंना उत्तर दिलं. भाईंचा स्वभाव हा सौम्य, आताच सांगितलं निलेश सावेंनी की अतिशय सौम्य आणि मृदू स्वभावाचे, मृदू भाषेमध्ये बोलतात. भाईंचा आवाज चढलेला मी तरी एवढ्या 20 वर्षात कधी बघितला नाही. अलिबागकरांना आपलंसं करणारा अवलिया माणूस. बऱ्याच जणांनी अलिबागचा उल्लेख केला, पण मी सांगू इच्छिते, मी हे नातं जवळून बघितलेलं आहे. कारण जेव्हा अलिबागमध्ये भाई येतात तेव्हा तिथे असं वाटतं की आपण केळव्याला आलोय, आणि केळव्याचे लोक जेव्हा अलिबागचे लोक जेव्हा केळव्याला येतात तेव्हा आपल्याला वाटतं की आपण अलिबागला आलोय. कारण दोन्हीकडचा पाहुणचार, दोन्हीकडचा स्नेह हा भाईंबरोबर मी पण उपभोगलेला आहे असं मी म्हणेन. त्यांचा पाहुणचार काय म्हणावा, अगदी आपण गेलो की मला तर खरोखर म्हणजे भाईंच्या मुली इथे आहेत, सुना आहेत, वहिनी इकडे आहे, पण तरी सुद्धा मी इथे गेल्यानंतर भाई खूप म्हणजे प्रेमाने आपला म्हणजे म्हणजे जे काय आहे आतलं, या हृदयीचं त्या हृदयी ते ओतून टाकतात. आम्ही एकदा, मी पण राही सावेचीच विद्यार्थिनी, तर राही सावेचं गेट टुगेदर आम्ही म्हणजे गेट टुगेदर झालं होतं आणि आम्ही सगळी मुलं भाईंच्या रिसॉर्टवर राहायला म्हणून गेलो होतो एक रात्रीसाठी. आणि त्यावेळी भाई माझ्यासाठी एक वेगळी रूम दिली होती. भाई म्हणाले तुझ्यासाठी स्पेशल रूम. तिथे मी माझी एक मैत्रिणीला घेतलं होतं, पण भाई तिथे आले आणि आपल्या पोतडीतून काढावं तसं बॅगमधून त्यांनी सुरी आणि सफरचंद आणि बरीच फळं काढली. त्याच्यातलंच मला वाटलं आता माझ्या हातात देतील. भाईंनी ती सुरी काढली, त्यांनी हळूच सफरचंद कापलं आणि मला खायला दिलं. त्यावेळी नुकतेच माझे वडील गेले होते आणि म्हणून माझ्याच डोळ्यात पाणी आलं की म्हणजे देवांनी मला वडील जरी गेले हिरावून घेतले असले तरी दुसरे वडील माझ्यासाठी आहेत असं मला वाटून गेलं. आणि म्हणूनच हा फणसासारखा पिता भाई दाखवत नाहीत कधी प्रेम असं, म्हणजे मला असं लाभलं म्हणजे मी भाग्यवान म्हणेल. वडील नसल्याचं दुःख भाईंनी भरून काढलं अक्षरशः. समाजकार्यात भाई हिरिरीने सहभाग घेतात. आताच कितीतरी संस्थांची नावं सांगितली गेली म्हणून मी पुन्हा रिपीट करत नाही. तरी सुद्धा क्षात्रैक्य परिषद, पर्यटन संस्था, शेती संघटना यांच्या मुळाशी जाऊन कार्य करून त्यांनी यश मिळवलं आणि त्या संस्थेलाही यश मिळवून दिलं. मुलगा आणि दोन जावई गेल्याचं दुःख भाईंच्या मोहक डोळ्यांतून खूपदा उघडायचं. म्हणजे भाईंनी कधी बोलून दाखवलं नाही. शो मस्ट गो ऑन या न्यायाने भाई करतच राहिले कार्यक्रमणा, पण सावरून ते कामात बिझी राहिले आणि म्हणूनच त्यांचं एवढं मोठं कार्य होऊ शकलं. घरातील सर्वांनीच भाईंना सावरलं. उद्यमशीलता नसा नसात भिनलेली. आज 86 वर्ष पूर्ण करून आता भाई 87व्या वर्षीही कार्यरत आहेत, म्हणून ते फिट आहेत. आपल्या सोमवंशी क्षत्रिय समाजाने हा हृदय अगदी हृदय असा जीवनगौरव खास कार्यक्रम घडवून आणला. भाईंसाठीचाच हा खास कार्यक्रम की आपल्या समाजाचा कार्यक्रम आहे आणि तिथे भाईंना जीवन गौरव दिला असं काही केलं नाही. तो खरंच प्रशंसनीय आहे. भाईंना याआधी सुद्धा अनेक पुरस्कार मिळाले, मी आत्ताच म्हटलं, पण तरी सुद्धा हा छोटेखानी पण आपला समाजाचा हा पुरस्कार म्हणून विशेष. भाईंच्यात केळव्याच्या समुद्राची अथांगता आहे, नारळातील गारवा आहे, वेलची केळ्यांतील गोडवा आहे आणि सुपारीप्रमाणे कार्यक्षमता आहे. आणि म्हणूनच सारे घाव झेलून साहून हा वटवृक्ष सर्वांना सावली देतच आहे. केतनदादा, प्रज्ञावहिनी, नूतनताई, रमाकांतभाई, सुचिताई, कीर्तिताई अशी आणि सर्व भाईंची नातवंडांनाही ही प्रेमाची सावली लाभली आहे. आपल्या जयंती काकींनी सुद्धा भाईंना दिलेली साथ आणि त्यामुळेच भाई हा संसार अगदी सक्षमपणे हा संसार सागर पेलू शकले. मी आजच्या प्रसंगी भाईंना शुभेच्छाही देते, अभिनंदनही करते आणि आपणा उभयतांना ईश्वर निरामय, आरोग्य संपन्न आणि सक्षम आयुष्य प्रदान करो अशी देवाजवळ प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.